जल्लोष, मनोरंजन, थरांचे उंच मनोरे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी, संकल्प प्रतिष्ठान दहीकाला उत्सव 2024.
आला रे आला, गोविंदा आला.
आयोजक श्री रवींद्र फाटक. स्थळ संकल्प चौक, रघुनाथ नगर, ठाणे पश्चिम.
सर्वांना नमस्कार. आज आपला दरवर्षीप्रमाणे संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहीहंडी उत्सव महोत्सव साजरा करण्यासाठी आपण इथे जमलो आहे. 27 तारखेला दहीहंडी उत्सव आहे आणि 26 तारखेला रात्री जन्माष्टमी असल्यामुळे यामध्ये दिसत असतो. म्हणून आज आपल्या माध्यमातून, संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे 18 वर्ष आमचं आहे आणि 19व्या वर्षात आपण पदार्पण करतोय. 19 वर्ष आपल्याला ठाण्यामध्ये सर्वप्रथम त्याला 11 लाख रुपयाचं प्राईज दिलं जाईल. त्याचबरोबर 8, 6, 7 जे थर लावतात ते त्याची बक्षिसं आपण एक मोठा स्टार पण असेल अशी आपल्याला सस्पेंड करतो की येईल तेव्हा आपण डिक्लेअर करू. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि आमचे सर्वच मंत्री आणि खासदार, आमदार, सरकार शशिकांत शिंदे असतील, नरेश म्हस्के असतील, हे लोकल नेते सर्वच आपल्याला या मंडळाला उपस्थित लावतात. ते पण यावेळी भेट देतीलच. आणि आपले सर्व, आमचे सर्व सहकारी मित्र परिवार त्या दरवर्षीप्रमाणे 200 ते 250 गोविंदा या मंडळाला भेट देत असते. परंतु आज कालपासून तर आम्ही 2-3 दिवसामध्ये 100 एक गोविंदाने आमच्याकडे आपली नोंदणी केलेली आहे. त्याचबरोबर चालूच आहे आता 2 दिवसामध्ये आणखी गोविंदाला सेफ्टी बेल्ट, हेल्मेट, आपली मेडिकल व्यवस्था अशी सगळीच आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून केली जाते. येणाऱ्या गोविंदाला आपण आपलं जेवण पण असतं आमच्या मंडळाच्या माध्यमातून. जेवढे गोविंदा येतात त्या सर्वांना जेवण द्यायचं आम्ही आमच्या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून करता येईल त्या संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण करायचा प्रयत्न करणार आहे. आणि करत असताना एवढं 18 वर्षाने इथे विश्वविक्रम केलेले आहेत. इथे सर्व गोविंदा 9 थर सगळ्यांना आपण दरवर्षी बघतातच आहे. त्या वर्षी या वर्षी पण होतील असं आमची अपेक्षा आहे.
बोल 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 बजरंग बली की.
साहेब, इकडे.
आम्हाला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यांच्या माध्यमातून आम्हाला मदत होतेच. तीच मदत यावर्षी सर्वांची व्हावी अशी मनापासून संकल्प वतीने मी आपल्याकडे अपेक्षा. हा, विमा तर करतो ना सगळ्या सगळ्या गोविंदा.
विमा. सर, आतापर्यंत किती किती नोंदणी झालेली आहे?
आतापर्यंत 80-90 गोविंदा आमच्याकडे नोंदणी झालेली आहे.
आता ठाण्यामध्ये जरा विविध
इथे पोचायला हे फाटक आमच्यासाठी बंद होतं, ते यावर्षी उघडले आणि हास्यजत्रा महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेले आहे. तर हास्यजत्रेतले कलाकार तर इथे असतीलच. आमचा MHJ band आहे, तो इथे नव्याने पहिल्यांदाच परफॉर्म करतोय. अजून एक म्हणून की प्रत्येक ठिकाणी DJ DJ DJ, आज आपण ऐकता की डीजेचा त्रास होतोय, तर नवीन काय, तर एक साहेबांनी विनंती केली होती काय असं आपण म्हणू की डीजेला एक पर्याय तो असू शकतो. आणि रंगमंचावर जे परफॉर्मन्स होतील, जसं साहेबांनी सांगितलं की 8-9 थर आपण खाली लावणार आहोत, तर मनोरंजनाचे थर आम्ही लावू आणि ते तुम्हाला आवडतील नक्कीच.
काय महायुतीचं ना?
महाविकास आघाडीची दहीहंडी महायुती विधानसभा निवडणुकीत फोडणार आहे का?
ते सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महायुतीचे सर्वच नेते, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार साहेब असतील, महाराष्ट्रामध्ये जी कामं चालली आहेत त्या माध्यमातून मला असं वाटतं महाराष्ट्राची जी हंडी आहे ती महायुतीच फोडणार.
साहेब, 2.5 वर्षापूर्वी तुम्ही असंच काही गोष्टी फोडल्या होत्या. आता पुन्हा 2.5 वर्षानंतर निवडणुका जवळ येत आहे.
हा.
यावेळी हंडी काय काय फोडणार आहे? कोणा कोणा फोडणार आहे?
जेव्हा फोडू तेव्हा आपल्याला नक्कीच सांगू.
सर, कोणा?